सोलापुरातील रेनगर हा देशातील गोरगरिबांसाठी आदर्श प्रकल्प ठरेल आणि गेल्या अनेक पिढ्यांपासून बेघर राहून सोसलेल्या यातनांचा क्रूर फेरा कष्टकऱ्यांच्या जीवनातून संपेल, असा विश्वास देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला.
पंतप्रधान आवास योजना शहरी अभियानांतर्गत साकारलेल्या संपूर्ण देशभरात अभिनव ठरलेल्या सोलापुरातील सर्वात मोठ्या अशा 30,000 असंघटित कामगारांच्या महत्त्वाकांक्षी अशा आणि भव्य अशा रेनगर गृहनिर्माण प्रकल्पातील हक्कांच्या घरांचा चावी प्रदान सोहळा रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज, मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर इथं शुक्रवारी सकाळी 10:45 वाजता मोठ्या उत्साहात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. या सोहळ्यास महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासह रेनगरचे संस्थापक, मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मानाचा फेटा घालून, तर सोलापूरच्या वतीनं रेनगरचे संस्थापक, मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी शाल घालून सत्कार करून मनापासून स्वागत केलं. आपल्या स्वागतपर प्रास्ताविकेत नरसय्या आडम मास्तर यांनी या 30,000 असंघटित कामगारांच्या महत्त्वाकांक्षी आणि भव्य अशा गृहनिर्माण प्रकल्पाविषयी भूमिका स्पष्ट करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या गृहनिर्माण प्रकल्पासाठी दिलेली सर्व अभिवचनं पाळली हे अत्यंत गौरवास्पद असल्याचं सांगून आज कष्टकरी असंघटित कामगारांच्या हक्काच्या घरांचं स्वप्न प्रत्यक्षात साकारत असल्यानं त्यांच्या जीवनात आज खऱ्या अर्थानं दिवाळी आणि रमजान सणाचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे, असं ते म्हणाले. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केलेल्या सहकार्याबद्दलही त्यांनी आभार मानून यावेळी त्यांनी काही मागण्याही मांडल्या. याप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपले विचार व्यक्त करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या वचनाची पूर्तता करताना खऱ्या अर्थानं गोरगरीब कष्टकरी असंघटितांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याचं काम केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली देश समृद्धी आणि विकासाच्या नव्या वाटेवर जात असल्याचं सांगून मोदी म्हणजेच गॅरंटी असं ते म्हणाले.
या घरकुल योजनेच्या भूमिपूजन सोहळ्याला माननीय प्रधानमंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते झालं होतं.
यावेळी राज्यात चाललेल्या विविध विकास कामांचा आढावा त्यांनी घेतला.
त्यावेळी मोदीजी म्हणाले होते, शिलान्यास हमने किया है, चाबी देने के लिए भी हम ही आएंगे.
त्यानुसार आदरणीय मोदीजी आज आलेत. यालाच म्हणतात मोदी गॅरंटी. संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. ही म्हण मोदी साहेबांसाठी तंतोतंत या ठिकाणी लागू पडती आहे. पडते ना लागू? समृद्धी महामार्गाचं भूमिपूजन असेल, तेही मोदी साहेबांच्या शुभ हस्ते झालं. त्याचं लोकार्पणही मोदी साहेबांनी केलं. अटल सेतू मुंबईतला MTHL, त्याचं भूमिपूजन मोदी साहेबांनी केलं. त्याचं लोकार्पण देखील मोदी साहेबांनी केलं. अतिशय मोठा गेम चेंजर प्रकल्प आहे. मागच्या वर्षी 2 मेट्रो लाईनचा शुभारंभ झाला, त्याचाही भूमिपूजन मोदी साहेबांनी केलं होतं. ऐसी अनगिनत परियोजना है, इससे यह साबित होता है मोदी जी की गारंटी सिर्फ कागज पर नहीं होती, सिर्फ लफ्जों में नहीं होती, बल्कि एक वास्तवता में होती है, हकीकत में बदल जाती है. मोदी जी के हाथों में ही यश है. ऐसा सत्कर्म और भाग्य बहुत कम लोगों के हिस्से में आता है. इसलिए मैं फिर एक बार तहे दिल से हमारे आदरणीय लोकप्रिय प्रधानमंत्री जी का स्वागत करता हूं, उनका अभिनंदन करता हूं.
दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या श्रमिकांच्या आगळ्यावेगळ्या आणि भव्य तसंच पथदर्शी प्रकल्पाचं मनापासून कौतुक करताना संपूर्ण देश हा 22 जानेवारी रोजी होणाऱ्या कार्यक्रमानिमित्त श्री रामभक्तीत तल्लीन झालेला असताना अशा अत्यंत अद्भुत अशा वातावरणात 1 लाखाहून अधिक कष्टकरी लोक हे आपल्या हक्काच्या घरात राहण्यासाठी जात असल्याचा आनंद अत्यंत मोठा आहे. यानिमित्त 22 तारखेला रामज्योत प्रज्वलित करावी असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी त्यांनी उपस्थितांना आपले मोबाईल फ्लॅश करण्याचं आवाहन केलं. या प्रसंगी सर्वांनीच आपल्याकडील मोबाईलचे फ्लॅश चालू करून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि जोरदार घोषणा दिल्या.
महाराष्ट्र के 1 लाख से ज्यादा परिवारों का गृह प्रवेश हो रहा है. आप बताइए, मेरी खुशियां अनेक गुना बढ़ जाएगी कि नहीं बढ़ जाएगी? आपकी भी बढ़ जाएगी, नहीं बढ़ जाएगी?
मुझे बहुत खुशी है कि महाराष्ट्र के 1 लाख से अधिक गरीब परिवार भी 22 जनवरी को अपने पक्के घर में शाम को राम ज्योति प्रज्वलित करेंगे। करेंगे ना? सब लोग राम ज्योति प्रज्वलित करेंगे, शाम को करेंगे, पूरे हिंदुस्तान में करोगे। अगर राम के नाम पर अपने मोबाइल का फ्लैश चालू कीजिए और राम ज्योति का संकल्प लीजिए। आप सबके मोबाइल की फ्लैश चालू कीजिए, सबके, जिसके हाथ में मोबाइल फोन है वो वहां दूर भी लोग हैं, मैंने तो सोचा नहीं था। ये फ्लैश लाइट होने के बाद दिखने लगा, इतनी भारी भीड़ है। जरा हाथ ऊपर करके बताइए, 22 तारीख शाम को राम ज्योति प्रगटाएंगे।
दरम्यान यापूर्वी देशात केवळ गरिबी हटावचे नारे देण्यात आले होते. मात्र 2014 साली आमचं सरकार सत्तेवर आल्यानंतर श्रमिक, कष्टकरी, असंघटितांची गरिबी दूर करण्याचा केलेला संकल्प आज पूर्ण होत असल्याचा आनंद होत असून गोरगरिबांसाठी आमचं सरकार समर्पित भावनेनं काम करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले.
और जब मैं इस प्रोजेक्ट का शिलान्यास करने आया था तब मैंने आपको गारंटी दी थी कि आपके घरों की चाबी देने भी मैं खुद आऊंगा। आज मोदी ने ये गारंटी पूरी की है। आप जानते ही हैं, मोदी की गारंटी यानी गारंटी पूरा होने की गारंटी, यानी मोदीची गारंटी म्हणजे गारंटी पूर्ण होण्याची संपूर्ण गारंटी। अब ये लाखों रुपए के घर आपकी संपत्ति है। मैं जानता हूं जिन जिन परिवारों को ये घर मिले हैं उनकी अनेक पीढ़ियों ने बेघर रहते हुए कितने तरह के कष्ट झेले हैं। मुझे विश्वास है कि इन घरों के साथ कष्टों का वो कुचक्र टूटेगा और आपके बच्चों को वो सब नहीं देखना पड़ेगा जो आपने देखा है।
दरम्यान रे नगरमधील घरांचं मनापासून कौतुक करताना आणि आनंद व्यक्त करताना आपल्या लहानपणी अशा घरात राहण्याची संधी मिळाली असती तर चांगलं झालं असतं असं सांगून ते भावूक झाले. गेल्या अनेक पिढ्यांपासून बेघर राहून सोसलेल्या यातनांचा क्रूर फेरा या निमित्तानं कष्टकऱ्यांच्या जीवनातून संपेल असा विश्वासही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी व्यक्त केला.
साथियों, प्रभु राम ने हमें हमेशा अपने वचन की मर्यादा रखने की सीख दी है. मुझे खुशी है कि सोलापुर के हजारों गरीबों के लिए, हजारों मजदूर साथियों के लिए हमने जो संकल्प लिया था वो आज पूरा हो रहा है. आज पीएम आवास योजना के तहत बनी देश की सबसे बड़ी सोसाइटी का लोकार्पण हुआ है और मैं जाकर के देख के आया, मुझे भी लगा कि काश मुझे भी बचपन में ऐसे घर में रहने का मौका मिला. ये चीजें देखता हूं, मन को इतना संतोष होता है. इन हजारों परिवारों के सपने जब साकार होते हैं तो उनके आशीर्वाद मेरी सबसे बड़ी पूंजी होते हैं.
माजी आमदार नरसय्या आडम यांचं या प्रकल्पाच्या उभारणीसाठी घेतलेल्या कष्टाचं त्यांनी मनापासून कौतुक केलं.